आजच्या व्हिडिओची खासियत आहे की आपण स्किन सेफ टूल्स आणि सॉल्युशन्स वापरणार आहोत.
हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत kitchen cleaning, toilet cleaning, bathroom cleaning म्हणजे वॉशरूम cleaning बघायचं आहे. कसं स्वच्छ करायचं, कुठले आपण क्लीनर्स वापरणार आहोत म्हणजे सोल्युशन, आणि किचनसाठी सुद्धा कुठलं वेगळं सोल्युशन वापरणार आहोत. कारण याच्या आधी मी तुम्हाला घरच्या घरी आपण सोल्युशन बनवून ते वापरायचं असं दाखवलेलं, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता, त्याची मी लिंक देते. शिवाय ज्यांना खूप घाई गडबड असते, नोकरी करतात किंवा मग हाऊसवाईफ पण घरी खूप बिझी असतात, तर त्यांच्यासाठी कुठलं क्लीनर उपयोगी पडेल ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्याचशिवाय कुठले टूल्स cleaning चे उपयोगी पडतील ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
एक नवीन डस्टर क्लीनर मागवलेला आहे का जे आपले गॅप क्लीन करतं, म्हणजे अगदी बारीक फटी असतात त्याच्यात ते जाऊन क्लीन करतं. तर हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे, तर खूप उपयोगाचं आहे, वापरून पण मी पाहिलेलं आहे आणि आल्या आल्या जस्ट त्याचं शूट घेतलेलं आहे. तर आता आपण ते वापरून बघूया. आता बेडच्या खाली असतं गॅप किंवा मग असं काही आपली कपाटं असतात. आता इथे पहा, माझा देव्हारा आणि भिंत त्याच्यामधला गॅप आहे, तर तो क्लीन करण्यासाठी, किंवा इथे फ्रीज आणि माझं एक जे कपाट आहे किंवा ड्रॉवर्स आहेत त्याच्यामधला गॅप आहे तो क्लीन करायचा असेल तर हे खूप उपयोगाचं आहे. त्याच्यासाठीच मी खास हे मागवलेलं आहे. शिवाय बऱ्याच जणांच्या सोफ्याखाली खूप कमी गॅप असतो, तर तिथे पण तुम्हाला हे उपयोगी पडेल. तर आता हे बघा, हे मी ड्राय डस्टिंग करते, परंतु हेच तुम्ही काढू घालू शकतात. अगदी हे मायक्रोफायबरचं जे आहे कापड, तर ते तुम्ही धुवून परत वेट cleaning पण करू शकतात. तर आता मी हे धुते आणि तुम्ही याद्वारे ना अगदी टाईल्स वगैरे पण क्लीन करू शकतात. पहा, सहज काढता येतं आणि सहज घालतासुद्धा येतं. शिवाय त्याचा हँडल आहे, ते लॉंग शॉर्ट सगळं करता येतं, आपल्याला जेवढं लेंथ हवी तेवढी ॲडजस्ट करता येते. तर आता तुम्ही वरच्या टाईल्स आहेत किचनच्या ज्या चिकट झालेल्या असतील तर एखाद्याना क्लीनरमध्ये बुडवूनसुद्धा हे तुम्ही क्लीन करू शकतात. वरचा भाग कसंही करू शकता तुम्ही, कारण ते फ्लेक्झिबल आहे. पहा, सगळीकडचं क्लीन होऊ शकतं. तर हे फार उपयोगाचं आहे टूल. शिवाय हे एक पॉप्युलर टूल आहे, मायक्रोफायबर फेदर डस्टर. तर हे तर माझं खूप जुनं आहे आणि हे सुद्धा मी फ्लेक्झिबलच घेतलेलं आहे. तर हे सुद्धा तुम्हाला cleaning ला उपयोगी येतं आणि नेहमी भिंती झाडण्यासाठी तर ह्याचा मला खूप उपयोग होतो. भिंती याने खूप मस्त क्लीन होतात आणि अंगावर अजिबात डस्ट पडत नाही. तर हे प्रत्येकाच्या घरी हल्ली असतंच, तरी पण याची मी लिंक देत आहे. माझं तसं घर नवीनच आहे, परंतु आपलं बाथरूममध्ये जे हार्ड वॉटर असतं त्याने हे असे लाईम स्केल्सचे डाग राहतात. म्हणजे खाऱ्या पाण्याचे डाग याच्यावर पडलेले असतात. नळ आपल्याला किती स्वच्छ वाटले तरी हे असं त्याच्यावर जमा होत राहतं. तर आता त्याच्यावर चांगलं इको फ्रेंडली आपण सोल्युशन वापरायचं आहे, कारण काही जण सांगतात हार्पिक हार्मफुल असतं आणि खरोखर असतं. जर त्याचे वेपर्स किंवा फ्युम्स आपल्या शरीरात किंवा नाकावाटे आत गेलं तर ते हार्मफुलच आहे. तर असे केमिकल ॲसिडिक क्लीनर आपण वापरूच नये. तर हल्ली मी काही वर्ष झाली, 2-3 वर्षापासून वुकी वापरते आहे. वुकीप्रमाणे अजून पण काही या प्रकारचे सोल्युशन असू शकतात ज्याच्यात ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत, म्हणजेच झिरो ॲसिडिक फ्युम्स आहेत. टफ लाईम स्केल अगदी लगेच निघतात. मी करूनच दाखवते. पहा, इथे हे ड्रेनेजची जी जाळी आहे तर त्याच्यावर लाईम स्केल जमलेलं आहे, म्हणजे हार्ड वॉटरचं. तर ते मी जस्ट स्प्रे केलं आणि असं स्क्रब करून ठेवायचं. स्प्रे आणि स्क्रब करून लगेच धुवून घ्या, लगेच क्लीन होऊन जातं. तर आता आपण बघूया, अगदी मी खूप वेळ थांबलेली पण नाही आणि खरोखर काहीच फ्युम्स येत नाहीत. आणि त्याचप्रमाणे इथे पहा, हे नॉब आहे, तर हे सुद्धा थोडंसं त्याच्यावर जमा झालेलं होतं, तर ते सुद्धा क्लीन केलं. तर असेच मी नळ एक 15 दिवसांनी वगैरे हे वुकी वापरून क्लीन करत असते, तर क्लीन राहतात एकदम. बाथरूम cleaning ला नेहमी मी ग्लोव्ज वापरते, पण पहा मी वुकी वापरून दाखवायचं आहे म्हणून मी घातलेले नाही आहेत. तरी पण कुठलंही सोल्युशन किती सेफ असेल तरी आपण ग्लोव्ज घातलेले चांगले, कारण बाथरूम आणि टॉयलेटचं cleaning साठी जरा हायजीन मेंटेन केलं पाहिजे आपण. पहा, अगदी क्लीन झालेली आहे ही जाळी, अगदी स्टील चमकतं आहे याचं. त्याचप्रमाणे आता नळ पण बघूया. सगळे नळ मी यानेच क्लीन केले आणि स्वच्छ झालेले आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, अगदी क्लिअर झालेले आहेत. कधी पण आपण नळ धुतले का किंवा वॉश बेसिन वगैरे धुतलं का, एक लक्षात ठेवायचं, कॉटनचं टॉवेल घ्यायचं आणि त्याने क्लीन करायचं. मग ते अगदी जुनं असेल तरी चालेल, पण प्युअर कॉटन पाहिजे. त्याने आपले नळ, वॉश बेसिन्स वगैरे अगदी स्वच्छ राहतात आणि लवकर लाईम स्केल त्याच्यावर चढत नाहीत. पहा, सगळे नळ मी क्लीन केलेले आहेत. याच बुकीने तुम्ही वॉश बेसिन, टॉयलेटचं कमोड वगैरे सगळं क्लीन करू शकतात. अगदी सगळ्यासाठी तुम्ही हे एक सोल्युशन ठेवा आणि सगळं बाथरूम, टॉयलेट क्लीन करू शकता. जसं मी सांगितलं, कपड्याने सगळे नळ वगैरे नंतर अगदी ड्राय क्लीन करून घ्यायचे. त्याचप्रकारे बाथरूम पण आपण काय करायचं, वायपरने अगदी क्लीन करून घ्यायचं. म्हणजे एखाद्या चांगल्या कंपनीचा तुम्ही वायपर घ्या आणि त्याने असं पाणी आंघोळ झाल्यानंतर किंवा आपलं काही काम झाल्यानंतर पाणी सगळं काढून टाकायचं. जेवढं बाथरूम आपलं कोरडं राहील ना तेवढं बाथरूम स्वच्छ राहील, असा कुबट वगैरे वास येत नाही. तर एक वायपर नक्की आपल्या प्रत्येकाच्या बाथरूममध्ये असायलाच हवा. वायपर घेताना मात्र पारखून घ्या, चांगलं पाणी निघणारा हवा. त्याच्यानंतर kitchen cleaning. तर किचनमध्ये सतत चिकटपणा असतो, दर 15 दिवसांनी आपल्याला हात फिरवायलाच लागतो, कारण कितीही आपण चिमणी वापरली किंवा एक्झॉस्ट वापरला तरी हे सगळं आपलं अन्नपदार्थ असतात, त्याचे वेपर्स जाऊन हे चिकटपणा आलेला असतो. पहा, माझी चिमणी आता इथे येऊन महिना पण नाही झाला तर एवढी चिकट खराब झाली आहे.
आणि त्याचबरोबर आपलं मिक्सर वगैरे याची अशी हालत होऊन जाते. दर 15-20 दिवसाने त्याच्यावर हातच फिरवायला लागतो. आता तर सणासुदीला तर कायम स्वच्छ ठेवायला लागतं, कारण आपले सतत काही काही पदार्थ सुरू असतात. आता या महिन्यातसुद्धा ऑगस्ट महिन्यात सतत तळण करून चिमणी लवकर खराब झालेली आहे. तर गॅसची शेगडी पण बघा, काही सांडलं का ते साईडला असं कोपऱ्या कोपऱ्यात चिकट राहून जातं, तर त्याचं पण डीप cleaning आपण करायला पाहिजे. तर अशा वेळी आपल्याला एक सेफ क्लीनरची गरज असते. तर हॅप्पी प्लॅनेटचं मी हल्ली वापरायला घेतलेलं आहे. इंस्टाग्रामवर मी याचं प्रमोशन केलं, तर प्रमोशनसाठी ही बॉटल मला मिळाली होती. त्याच्यानंतर मात्र मी हे बरेच वेळा आता वापरलेलं आहे आणि खरोखर छान रिझल्ट आहे. आपल्या स्किनला पण अगदी सेफ आहे, कारण अगदी ऑर्गॅनिक आहे हे सोल्युशन. शिवाय त्याच्यातनं नॅचरल इसेन्शियल ऑइल आहे, त्याच्यामुळे वास पण खूप छान येतो. कुठलंही तुम्ही उपकरण पुसून घ्या, अगदी क्लीन तर होतंच आणि वाससुद्धा सुंदर येतो. तर फ्रीजची पण हालत झालेली पहा, बोटं आपली याला लागतात. आणि त्याचबरोबर ही चिमणी, दोन्ही चिमणीच्या ह्या प्लेट्स मी काढलेल्या आहेत आणि आता त्याच्यावर हे मी हॅपी प्लॅनेट स्प्रे करते. तर प्रत्येक जे माझं उपकरण आहे त्याच्यावर मी स्प्रे करून ठेवते. अगदी थोडा वेळ थांबते, कारण जरा जास्त खराब झालेलं आहे. जर जास्त खराब नसेल तर अगदी थांबायची सुद्धा गरज नाही, पण जर चिमणी क्लीन करायची असेल तर तुम्हाला थोडं थांबायलाच लागेल. तर मी एक 5 ते 10 मिनटं तसंच ठेवून दिलेलं आहे आणि तोपर्यंत बाकीचं क्लीन करायला घेतलेलं आहे. तर शेगडी पण माझी नवीन आहे, पण रोज असं काही सांडलं तर क्लीन स्वच्छ करायलाच लागते. 8-1 दिवसातून अगदी डीप क्लीन करायला लागतं तिचं. तर पहा झालेली आहे जवळजवळ क्लीन. आणि इथे हे मिक्सर, तर मिक्सर पण माझं हे आता जुनंच आहे, 4-5 वर्ष झालेली आहे. तर त्याचं पण हळूहळू शाईन कमी व्हायला लागलेली आहे. पण त्या दिवशी मी हे सोल्युशन वापरलं आणि परत माझं मिक्सर खरोखर चमकायला लागलं. तर चिमणीवर मी स्प्रे करून ठेवते. बाकीच्या उपकरणांना मला स्क्रब नाही करायला लागलं, पण चिमणी जरा जास्त झालेली खराब, त्याच्यामुळे त्याला थोडंसं स्क्रबिंगची गरज होती. आणि फ्रीज तर मी डायरेक्टच पुसायला घेतलं, स्प्रे केलं आणि लगेच पुसून काढायचं, त्याला स्क्रब करत नाही राहायचं, अगदी क्लीन निघतं. तर हे खूप सेफ आहे, म्हणजे फ्रीजमध्ये आतमध्ये पदार्थ असेल आणि हे थोडंसं आतमध्ये गेलं तरी आपल्याला काही चिंता नाही. जशी मी ही उपकरणं दाखवली तशीच मी दुसऱ्या दिवशी मायक्रोवेव्ह किंवा माझा ओव्हन आहे तो क्लीन केला, शेल्फ सगळे क्लीन केले, जे मला जार्स वगैरे लावायचे होते तर ते सुद्धा मी काम करून घेतलं. फक्त त्याचा मी व्हिडिओ नाही बनवला, तर आतून मी सगळं क्लीन करून घेतलेलं आहे फक्त ह्या सोल्युशनने. तर एक बॉटल ना भरपूर पुरते आणि अगदी त्याची किंमत पण कमी आहे, 190च्या आसपास त्याची किंमत आहे. तर पहा आता फ्रीज पण तुम्हाला चमकलेलं दिसेल. तर जवळजवळ सगळीच उपकरणं मी एका दिवसात हे हॅपी प्लॅनेट वापरून क्लीन केलेली आहेत आणि खरोखर ऑनेस्टली सांगते का खूप चांगला याचा रिझल्ट आहे आणि सेफ आहेत आपल्या उपकरणांना, आपल्या हाताच्या स्किनला. याचे घाणेरडे फ्युम्स येत नाहीत. शिवाय तुम्ही किचन ओटा पण किंवा असं साईडचा जे आहे ग्रॅनाईट वगैरे कॉर्ड्स, तर ते पण क्लीन करू शकतात, टाईल्स क्लीन करू शकतात, तुमचे एक्झॉस्ट वगैरे आहेत ते सुद्धा क्लीन करू शकतात. फक्त परत एकदा फडकं जरा धुवून घ्यायचं आणि मग ते क्लीन करून घ्यायचं. एक वेळा किंवा दोन वेळा केलं तरी चालेल. मी तर एकदाच धुवून घेतलं आणि क्लीन करून घेतलं. पहा, अगदी ओटा आणि हे साईडचं पण मी क्वार्ट्ज आहे ते क्लीन केलं आणि ते पण अगदी चकाचक झालेलं आहे. आपल्या घराचं हार्ट म्हणजे किचन, तर किचन नेहमी क्लीन असलं ना का आपल्याला खूप बरं वाटतं आणि त्याचप्रमाणे टॉयलेट बाथरूम पण अगदी क्लीन हवेत कायम. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. सगळ्या सॉल्युशन्स आणि टूल्सची मी लिंक देत आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? कारण व्हिडिओमध्ये मी kitchen cleaning दाखवलेलं आहे, टॉयलेट बाथरूम cleaning दाखवलेलं आहे. तर मला वाटतं आज जे मी cleaning दाखवलं ते नक्की तुम्हाला उपयोगी पडेल, ते टूल्स उपयोगी पडतील. सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.